आपण पाहत आहात आज मराठी. नमस्कार, मी अविशांत कुमकर. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. आष्टी तालुक्यात योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. दरवर्षी 21 जून रोजी साजरा होणारा जागतिक योग दिन केवळ शरीर आणि मन याचं संतुलन राखण्यासाठी नाही, तर भारताच्या प्राचीन योग परंपरेचा जागतिक स्वीकार म्हणून ओळखला जातो. 2014 साली भारताच्या पुढाकाराने संयुक्त राष्ट्रसंघाने या दिवसाला आंतरराष्ट्रीय मान्यता दिली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जगासमोर योग दिन साजरा करण्याची संकल्पना मांडली. त्यांनी योगाला मानवतेसाठी अमूल्य भेट असं वर्णन केलं. या निमित्ताने संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमाद्वारे योग दिन साजरा करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील आष्टीतही योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. आष्टीतील अनिशा ग्लोबल शाळेमध्ये आमदार सुरेश धस यांच्या उपस्थितीत योगासने करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांसह शिक्षक, पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालयात माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या उपस्थितीत योग दिन साजरा करण्यात आला. याशिवाय तालुक्यातील जिल्हा परिषद कन्या शाळा, पंडित नेहरू विद्यालय, Phoenix International English School, Pimpaleshwar English School, Vasundhara Vidyalaya, Ganesh Vidyalaya, Hambarde महाविद्यालय, महेश आयुर्वेदिक महाविद्यालय, भगवान महाविद्यालय आदी शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी मैदानात एकत्र येत विविध योगासनाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमानंतर माध्यमांशी बोलताना आमदार सुरेश धस यांनी सांगितले की योग ही भारताची प्राचीन देणगी आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात आरोग्य राखण्यासाठी योगासनाची गरज अधिक आहे. तर माजी आमदार भीमराव धोंडे यांनी सांगितले की नियमित योग केल्यास 10 वर्षांनी माणसाचे आयुष्य वाढते. मानसिक शांतता आणि शारीरिक तंदुरुस्ती यासाठी प्रत्येकाने योग स्वीकारला पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं आहे. योग दिनाच्या निमित्ताने आष्टी तालुक्यातील आरोग्य, शिस्त आणि संस्कृतीचा संगम घडवला असं म्हणायला हरकत नाही. अनिशा ग्लोबल इंग्लिश स्कूल येथे तरुण योग प्रशिक्षक नितीन अळकुट यांनी प्रशिक्षण दिले, तर छत्रपती शाहू फुले आंबेडकर कृषी महाविद्यालयात जगताप सर यांनी अशा पद्धतीने प्रशिक्षण दिलं आहे. यावेळी आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे यांनी माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. काय म्हणाले ते पाहूया सविस्तर.
सुरुवातीला एक प्रांत, नंतर एक देश आणि आता संपूर्ण जग. संपूर्ण जगामध्ये हा योग नेऊन घालण्याचं काम जे आहे ते आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना हे श्रेय जातं.
रामदेव बाबा असतील, आणखी वेगवेगळे योगामधले अनेक लोक आहेत की ज्यांनी ह्या योगाभ्यासाचा अभ्यास केला आणि हा योगा आता आपल्यापेक्षा बाहेरचे देश याचा वापर जास्त करायला लागले. आता तरुण मुलं आहेत, लहान मुलं आहेत, मुली आमच्या भगिनी इथं आहेत, या सगळ्यांना माझी विनंती आहे आणि तुम्हाला सुद्धा, आपलं जीवन हे इतकं धकाधकीचं झालंय, इतकं जग किती स्पीडली या ठिकाणी गेलेलं आहे किंवा किती त्याची गती वाढलेली, आजही आपली सुद्धा गती वाढलेली, आपल्याला 24 तास सुद्धा अपुरे पडतात काम करणाऱ्या माणसांना, की निर्णयक्षम तुम्ही राहा आणि निर्णयक्षम राहायचं असेल आपल्याला योग्य पद्धतीनं, शेवटी शरीराशिवाय काहीच खरं नाही.
योग दिनसाठी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या 2014च्या संयुक्त राष्ट्राच्या भाषणात घेतला होता आणि संबंधित ठरावाला
या जगामध्ये तुम्ही आहात तर जग आहे, जग आहे म्हणून तुम्ही नाही, हाचा विचार कुठेतरी आपण स्वतःनी केला पाहिजे असं माझं मत आहे. आपल्या स्वतःच्या शरीराला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष, मग ते आता ट्रम्प साहेब असो, यापूर्वीचे बायडन असो, त्याच्यापूर्वीचे जॉर्ज बुश असो, जॉर्ज बुश थोरला, जॉर्ज बुश धाकटा, केनेडी, या सगळ्यांपासूनचा इतिहास आहे की ते त्या राष्ट्राचे अध्यक्ष स्वतःच्या शरीराला 3 तास देतात. 3 तास फक्त दुसऱ्या देशाबरोबर युद्ध चालू झालं तरच त्या अध्यक्षांना डिस्टर्ब करायचं, अन्यथा त्या 3 तासामध्ये जे कोणते प्रश्न निर्माण होते त्याचं खालच्या खाली व्हाईट हाऊसनं निर्णय घ्यायचे किंवा खालच्या अधिकाऱ्यांना निर्णय घेण्याचे अधिकार असतात. तसं काही दिवसापूर्वी नितीनजी गडकरी साहेब हे सुद्धा स्वतः त्या ठिकाणी बोलले की मी माझ्या शरीराला 2-2.5 तास देतो आणि नंतरच मी आता पुढं कामाला लागतो. का 2 वेळा त्यांच्यावरती तुम्ही पाहिलं असेल, एक राहुरी कृषी विद्यापीठाच्या कार्यक्रमाला आलते, आणखी एका ठिकाणी आलते, तोंडामध्ये जे च्युइंगम होतं किंवा ते शुगरच्यासाठी खाल्लेला जो पदार्थ होता तो सुद्धा जागच्या जागेवर थांबला होता. एवढी बेकार परिस्थिती झाली. म्हणून आणि आपण काय करतो, आम्ही दुसऱ्याची स्तुती करत राहतो, म्हणजे अमक्याची बॉडी अशी, तमक्या हिरोची बॉडी तशी, म्हणजे जॅकी श्रॉफचा पोरगा आहे काहीतरी तो श्रॉफ.
टायगर श्रॉफ.
आता जॅकी श्रॉफ आमच्या ध्यानात राहतो, पण टायगर श्रॉफ काय लक्षात राहत नाही. मग टायगर श्रॉफची बॉडी 8 ॲप्सची आहे, पण आमची बॉडी 8 ॲप्सची असली पाहिजे हे मात्र आम्ही अजिबात बघत नाही. दुसऱ्याचं बघून त्याची स्तुती करण्याची फार मोठी सवय ही आपल्याला त्या ठिकाणी आहे. म्हणून माझी विनंती आहे की फक्त दुसऱ्याची स्तुती करू नका. आणि आपलं सगळ्यांना माझी विनंती, आपण आणि आपलं कुटुंब हे दुसरा व्यायाम शक्य नाही. महिला भगिनींना सुद्धा, मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा बघा, अजूनही बुरसटलेल्या कल्पना आहे, अजूनही मुलींना ग्राउंडवरती पाठवत नाही. याच्यापेक्षा मोठं दुर्दैव कोणतं नाही. आपण बिनधास्तपणे मुलींना सुद्धा ग्राउंडवरती पाठवलं पाहिजे. सकाळचा आज जसा योगा केलाय, योग दिन आहे म्हणून योगा केला असं न राहता आता आपल्यापैकी बऱ्याच जणांनी, मला असं वाटतं बऱ्याच जणांनी म्हणजे सगळ्यांनी स्वतःच्या शरीराला किमान अर्धा तास पाऊण तास द्यावा आणि योग 100% करावा. योगा जर केलं तरच ह्या योगा दिनाचं फलित त्या ठिकाणी दिसेल. म्हणून आत्ताच्या पुरता मर्यादित न राहता पूर्ण वर्षभर तुम्ही योगा करा.
च्या या 11व्या योग दिनाच्या निमित्ताने मी सर्व योग करणाऱ्या लोकांना शुभेच्छा देतो. योगाचं महत्त्व भारत देशामध्ये ऋषीमुनींच्या काळापासून आहे. महर्षी पतंजली असतील, महर्षी वाल्मिकी असतील, राजांची मुलं शिक्षणासाठी येत असत, त्यांच्यासाठी ती योगा शिकवत असत. योगा भारतीयांचा फार जुना व्यायामाचा प्रकार आहे आणि अलीकडच्या काळात मोदीजींनी पंतप्रधान झाल्यानंतर योगाचं महत्त्व संपूर्ण जगभर त्यांनी पसरवलेलं आहे आणि योगाचे फायदे लोकांच्या लक्षात येतात, मोदीजी सांगतात. आणि आपणही जर योगा करायला लागलो तर 4 महिन्यानंतर आपल्यालासुद्धा बरं वाटतं. तर मी या प्रसंगी सर्व आपल्या भागातील लोकांना विनंती करतो, मग ते शेती व्यवसायात असो किंवा नोकरीवाले असोत, विद्यार्थी असोत किंवा काहीच काम न करता घरी पेन्शनर्स असोत, या सर्वांनी योगा करावा आणि आपलं 10 वर्षाचं आयुष्य वाढवून घ्यावं ही गॅरंटी आहे. जो योगा करील सातत्याने त्याला औषधं कमी लागतील, त्याला दवाखान्यात जावं लागणार नाही आणि त्याचं आयुष्य कमीत कमी 10 वर्षांनी वाढेल असं मला वाटतं. कारण पूर्वीच्या काळामध्ये ऋषीमुनींचं आयुष्य 200-200 वर्ष होतं, कारण त्यांचा आहार विहार चांगला होता आणि दररोज ते योगा करत असत. तर आतासुद्धा सर्वांनी योगा करावे आणि मोदीजींनी 21 जून हा योगा दिन जाहीर केल्यापासून जगभर योगा केला जातो. भारतातले किमान 25,000 योगा टीचर जगभरातल्या लोकांना योगा शिकवत आहेत. लोकांना जॉब पण मिळालेला आहे. आणि आता कोणत्या जाती धर्माचे लोक असोत, नागरिक असोत, ते योगा करतात, कारण योगाचा फायदा खूप आहे. मी या प्रसंगी मोदींचे आभार मानतो आणि योगा करणाऱ्यांचे, योगा टीचरांचे आभार मानतो. त्यांनी चांगल्या प्रकारचे सर्व लोकांना मार्गदर्शन करावं, योगाच्या क्लासला येण्यासाठी प्रोत्साहन द्यावं आणि सर्वांनी योगा करावं. धन्यवाद.